प्रत्येक एकादशी ही वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. त्यानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी 5 एप्रिलला आहे. ही एकादशी पापमोचनी एकादशी म्हणून ओळखली जाते. जगाचे पालनहार श्रीहरी विष्णू भगवंतांना एकादशी तिथी समर्पित केलेली आहे. या एकादशीला विधिवत पूजनासह व्रत करण्याची परंपरा आहे. मात्र या व्रताचे पूर्ण फळ तेव्हाच मिळते जेव्हा पूजनासह व्रतकथेचे वाचन केले जाते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी तिथी येतात. हिंदू धर्मात एकादशीचे विशेष महत्त्व आहे. प्रत्येक एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. त्यानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी ही पापमोचनी एकादशी म्हणून ओळखली जाते. जगाचे पालनहार श्रीहरी विष्णू भगवंतांना समर्पित या एकादशीला विधिवत पूजनासह व्रत करण्याची परंपरा आहे. मात्र या व्रताचे पूर्णफळ तेव्हाच मिळते जेव्हा पूजनासह व्रतकथेचे एकादशी व्रतकथेचे वाचन केले जाते. त्यामुळे या दिवशी पूजा करताना पापमोचनी एकादशी व्रतकथेचा पाठ अवश्य करावा. त्यानुसार चला तर जाणून घेऊयात पापमोचनी एकादशीची व्रतकथा. पंचांगानुसार यावेळी पापमोचनी एकादशी तिथी आज म्हणजेच 4 एप्रिल 2024 रोजी दुपारी 4:14 प्रारंभ होणार आहे. तर 5 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1:58 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार 5 एप्रिल 2024 रोजी पापमोचनी एकादशी साजरी केली जाईल. पापमोचनी एकादशीचे काय महत्त्व आहे? भविष्योत्तर पुराण आणि हरिवासर पुराण यामध्ये पापमोचनी एकादशीचे महत्त्व सांगितलेले आहे. त्यानुसार ही एकादशी जगाचे पालनहार श्रीहरी विष्णू भगवंतांना समर्पित आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्तता मिळते. तसेच तीर्थक्षेत्रांना भेट आणि गायींचे दान करण्यापेक्षा अधिक पुण्य लाभते. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती मिळते. चला तर जाणून घेऊयात पापमोचनी एकादशीची व्रतकथा. पौराणिक कथेनुसार एकदा राजा मांधाताने लोमश ऋषींना एक प्रश्न विचारला की चुकून झालेल्या पापांपासून मुक्ती कशी मिळेल? राजाच्या या प्रश्नाला उत्तर देताना लोमश ऋषींनी पापमोचनी एकादशी व्रताबद्दल सांगितले. कथेनुसार प्राचीन काळी चैत्ररथ नावाचे अतिशय सुंदर वन होते. या वनात च्यवन ऋषींचे पुत्र मेधावी ऋषी या वनात तपश्चर्या करीत होते. यावेळी देवराज इंद्र या वनात गंधर्व कन्या, अप्सरा आणि देवांसह फिरत असत. मेधावी ऋषी शिवभक्त होते, परंतु अप्सरा कामदेवांच्या अनुयायी होत्या.
एकदा इंद्रदेवांनी मेधावी ऋषींची तपश्चर्या भंग करण्यासाठी मंजुघोष नावाच्या अप्सरेला पाठवले. मंजुघोष वनात आली असता तिची नजर मेधावींवर पडली आणि ती त्यांच्यावर मोहित झाली. यानंतर मंजुघोषाने मेधावींची तपस्या भंग करण्याच्या उद्देशाने आणि स्वतःकडे आकर्षित करण्याचा खूप प्रयत्न केला. नृत्य, गायन आणि सौंदर्याने तिने मेधावी ऋषींची तपश्चर्या भंग केली. या कामात तिला कामदेवांची देखील मदत झाली. मेधावी ऋषी मंजुघोषा अप्सरेवर मोहित झाले. यानंतर मेधावी ऋषींनी अनेक वर्षे मंजुघोषासोबत ऐश आरामात वेळ घालवला. बराच वेळ गेल्यानंतर मंजुघोषा परत जाऊ लागली तेव्हा मेधावी ऋषींना आपली चूक आणि तपश्चर्या भंग झाल्याचे लक्षात आले. मंजुघोषाने आपली तपश्चर्या कशी मोडली हे जेव्हा मेधावी ऋषींना समजले तेव्हा ते संतप्त झाले आणि त्यांनी मंजुघोषाला पिशाच बनण्याचा शाप दिला. यानंतर अप्सरा मेधावी ऋषींच्या पाया पडली आणि शापातून मुक्त होण्यासाठी उपाय विचारला. मंजुघोषाने वारंवार विनंती केल्यानंतर मेधावी ऋषींनी सांगितले की पापमोचनी एकादशीचे व्रत केल्यास तुझी सर्व पापे नष्ट होतील आणि तुला पूर्वीचे स्वरूप प्राप्त होईल. त्यानंतर मेधावी ऋषी आपले वडील महर्षी च्यवन यांच्याकडे पोहोचले. मेधावी ऋषींनी आपल्या वडिलांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. शापाबद्दल ऐकून ऋषी च्यवन मेधावीला म्हणाले, हे पुत्रा, तू हे चांगले केले नाहीस. असे करून तू पाप केले आहेस, म्हणून तू पापमोचनी एकादशीचे व्रत कर. अशा प्रकारे पापमोचनी एकादशीचे व्रत केल्याने अप्सरा मंजुघोषाला शापापासून आणि मेधावी ऋषींनाही सर्व पापांपासून मुक्तता मिळाली. तर अशी आहे ही पापमोचनी एकादशीची व्रतकथा. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.